महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांची मिझोरमचे कामगार मंत्री लालघिंगलोवा हमर यांनी आज त्यांच्या मंत्रालयीन दालनात सदिच्छा भेट घेतली. आज झालेल्या या सदिच्छा भेटीत कामगार मंत्री यांचे खाजगी सचिव रवींद्र धुर्जड, कामगार आयुक्त HP Tummod तसेच मिझोरम राज्य क्रीडा परिषदेचे सचिव हेनरी सी लालरावकिमा, खाजगी सचिव H लालरेमंगा उपस्थित होते. या भेटीत कामगार मंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांनी कामगार विभागामार्फत कामगारांच्या पुरवण्यात येणाऱ्या सेवा आणि योजनांची माहिती त्यांना दिली. त्याचबरोबर इमारत बांधकाम करताना शासनाला मिळणाऱ्या सेसबाबतची माहिती दिली. राज्यात पायाभूत विकासाची कामे तसेच सुरू असलेल्या राष्ट्रीय प्रकल्पांची माहिती ॲडव्होकेट फुंडकर यांनी या भेटीत त्यांना दिली. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.